आज या ठिकाणी आपल्याला कोल्हे साहेबांचं ऐकायचंय, ताई साहेबांचं ऐकायचंय. मी या निमित्ताने आपल्याला एवढं सांगेल की आज गेली 30-35 वर्षे राजकारण करत असताना फक्त सर्वसामान्यासाठी आजपर्यंत झगडलो, त्यांना न्याय द्यायची भूमिका केली आणि म्हणूनच आज 25-30 वर्षे झालं तुम्ही माझ्यासोबत काम करताय, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. कारण मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे, परंतु तुम्ही कधीही माझी पाठ सोडली नाही याचा मला खरोखरच गर्व वाटतो. कारण आज अनेक वर्ष झाली, पाठीमागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही मला काम करण्याची संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी तुमच्या साक्षीनं केलेलं आहे. या गोष्टीला <clears throat> तुम्ही साक्षीदार आहात. आणि या 5 वर्षामध्ये पराभूत झालो, हरलो म्हणून मी मैदान सोडून पळून गेलेलो नाही. प्रत्येक दिवसाला सर्वसामान्याच्या सेवेला हजर राहिलेलो आहे. आज जे आमदार <clears throat> झालते ते तुम्हाला सांगतो पैशावरती झालते, ते जनतेच्या मतावरती झाले नव्हते, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून आज भविष्य काळामध्ये परत वाटतंय आबाशिवाय पर्याय नाही, आपण आबालाच निवडून द्यायचं. आणि मग याची कारणं काय आहेत, तर 8 दिवसाला कधीतरी मुंगसासारखं तोंड देऊन हे महाशय जात होते. आज ही तीच परिस्थिती आहे. आणि आज ज्या कामांना <clears throat> मंजुऱ्या नाहीत त्या अशा कामांचे हे महाशय उद्घाटन करत फिरतायत. त्यांच्या मनाला काय वाटतं का नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु आज या ठिकाणी मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, आमचे <clears throat> विभागाचे खासदार आहेत, ताई आहेत, <clears throat> साहेब आहेत, आम्हाला कुकडीचं पाणी जवळजवळ 6 TMC साहेब पाणी कुकडीचं करमाळा तालुक्याला 500 MCFT सुद्धा आमच्या तालुक्याला मिळत नाही. अनेक वर्षापासून आमचा तालुका या 6 TMC पाण्यापासून वंचित आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आणि हे करमाळा तालुक्यापासून <clears throat> 249 किलोमीटरवरनं पाणी येतंय. आपल्या जर धरणातनं पाणी सोडलं तर जिथं मोटरातनं पडतं ते पुढं तुम्हाला सांगतो खालच्या बाजूला तेवढं पाणी येत मिळत नाही त्याचा सोर्स. मग साहेब आम्हाला हे पाणी जर 249 किलोमीटरवरून जर येत असेल तर आमच्यापर्यंत किती येत असेल या गोष्टीचा ताईसाहेबांनी विचार करावा. आणि भविष्य काळामध्ये हे जे पाणी आहे ते आमच्या तालुक्याला <clears throat> कुकडीतून ही जी काय <clears throat> लिंबे <clears throat> परत चास कमान ही जी काय वरची ही आहेत धरणं आहेत त्यांच्यातलं पाणी हे आम्हाला खाली येतं, तर ते खाली कुकडीच्या माध्यमातून आम्हाला न देता उजनीत जर ते पाणी आमचं हक्काचं सोडलं तर त्याच्यावरती आम्ही तुम्हाला सांगतो उपसा सिंचन योजना करू, तुमच्या आशीर्वादानं ती पूर्णत्वास नेऊ आणि आमच्या तालुक्याला सुजलम सुफलम करू, अशी आमची भूमिका आहे. जे आमच्या तालुक्यामधून जे उजनीचं धरण भरल्यानंतर जवळजवळ 100 ते 125 TMC पाणी वाहून जातं आणि मग जे 4 महिने पाणी वाहून जाणार आहे ते पाणी आम्हाला उचलण्याची परवानगी द्यावी, वाहून जाणारं पाणी, आणि ते रिटेवाडी उपसा सिंचनच्या योजनेच्या माध्यमातून आमच्या भागामध्ये ते पाणी मिळावं. आम्ही हा विषय जो आहे तो साहेबांच्या कानावरती घातला होता. पाठीमागं साहेब ज्यावेळेस आले होते लोकसभेच्या प्रचारासाठी त्यावेळेस साहेबांनी आम्हाला जवळजवळ अर्धा तास वेळ दिला आणि सगळी सिस्टीम ऐकून घेतली, समजून घेतली आणि भविष्य काळामध्ये या गोष्टीचा आपण निपटारा करू असा शब्द दिलेला आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी जो शब्द दिलेला हे तुम्हाला सांगतो, पवार साहेब कधी माघारी घेत नाहीत. हा पुरा महाराष्ट्राला तुम्हाला सांगतो या गोष्टीची माहीत आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून वीज बिल पाठीमागच्या काळामध्ये माफ झालं, कर्जमाफी झाली, तशी भविष्य काळामध्ये सुद्धा ह्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ व्हावं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं. आणि पाठीमागच्या काळामध्ये पवार साहेबांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून आज परत आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय की आमचा